प्रॉब्लेम असेल त्याच्यामुळे पण होऊ शकतो. अं, ह्या मेल I डीवरती ट्राय केलाय का?
हॅलो, आवाज येतोय का?
सपोर्ट
केलं सर, त्यावर पण जात नाही मेल.
त्याच्यावर जात नाही का?
नाही नाही.
हम्म, ठीक आहे, मी एकदा चेक करतो दुसरा कुठला मेल I D आहे का.
हां हां.
हा, याच्यामध्ये कॉन्टॅक्टमध्ये वगैरे किंवा कशामध्ये जर भेटला मला तर मी भेटतो. एक मिनिट हा. आपल्याकडे लिस्टमध्ये हा मेल I D सेमच आहे का आपली जी?
हो, तो सेम आहे, सेम आहे.
सेम आहे ना?
हम्म.
हॅलो, आवाज येतोय का?
ओके ओके, ठीक आहे, मी बघतो आणि तुम्हाला अ, ब- बघून तुम्हाला सांगतो मी दुसरा कुठला आहे का.
आवाज येतोय का सर?
आणि ते
दुसरं एखादं भेटतो का बघतो. अ, हा बघितलाय का?
हा नाही बघितलं सर.
मी आपल्या ग्रुपवरती टाकून देतो हे.
Okay sir.
नाही काय माहिती, थोडंसं हे केलं ना, हो सापडून जातो.
हॅलो, आवाज येतोय का सर? हॅलो.
हा, येतोय आवाज येतोय.
सर, तुमच्या ग्रुपमुळे मी कंपनी निवडली अठरा तारखेला.
ओके, कुठली निवडली?
जी के.
चांगली कंपनी आहे.
साडेसात एच पीच पंप आहे आपला, तुमच्या ग्रुपमुळे शक्य झालं केवळ.
नाही नाही, आपण त्याच्यासाठी सर ग्रुप काढला आहे. काय माहिती काय, सर्वसामान्य शेतकऱ्यांना सोलार बेसिक जरी माहिती भेटली ना की आपण काय झाल्यानंतर काय करायचंय एवढं जरी माहिती भेटली ना तरी बस होऊन जाते. आपण तेवढीच माहिती, कारण आपल्याला ॲडव्हान्समध्ये कुठलीच माहिती नाही आहे आपल्याकडं.
हम्म.
आपण फक्त बेसिक जे की शेतकऱ्यांना कळलं पाहिजे की बाबा सोलार काय आणि कसं वापरायचं आणि भविष्यात अडचण आल्यानंतर काय करायचं एवढं जरी कळालं ना तेवढं तरी बसून जाईल.
बरोबर.
आता याच्यामध्ये परफेक्ट कोणच नाही, मी पण नाही आणि तुम्ही पण नाही. त्याच्यामुळं जेवढं आपल्याला दुसऱ्याकडून घेता येईल आणि आपलं जे दुसऱ्याला जेवढं देता येईल तेवढं आपण प्रयत्न करूया. सगळ्यांनी एकजुटीने जर केलं तर सगळ्यांनाच मदत होऊन जाईल.
हम्म.
Hello sir.
हा, बोला ना.
सर, माझी वर्क ऑर्डर निघाली होती, पण साला दोन दिवसापासून गायब झाली सर.
हे आता अशा दोन दिवसामध्ये?
हा, या दोन चार दिवसामध्ये गायब झाली सर.
अं, कुठल्या कंपनीची होती?
इकोजन.
ओके, ओके. अं, काय करा, आता एक दोन दिवस थांबा, काय चेंजेस होतात का बघा. जर वर्क ऑर्डर परत आली तर मग एखादी कंपनी वगैरे चेंज होऊन येईल तुम्हाला, असं होईल मग. काहीतरी चेंजेस होतील,
असं बी होईल? असं आहे का सर?
काहीतरी चेंजेस होतील, त्याच्यामुळे त्यांनी गायब केलं. कारण नोव्हेंबरमध्ये अं, असंच झालं होतं, कोणालाच वर्क ऑर्डर आली नाही आणि होते त्याचे त्याचं गायब झालं, डायरेक्टली मटेरियल आलं.
असं आहे का?
हो.
Hello sir.
एक दोन दिवसामध्ये कळून जाईल आपल्याला.
हॅलो.
अं, मी कंपनीला कॉल केला होता.
हां.
अ, त्यांनी काही तर त्यांनी मला मी वेंडरचा नंबर मागितला, त्याने वेंडरचा नंबर दिला, पण ते कॉलच उचलत नाही सर.
नाही, सगळीकडे तसंच वेंडरचे का काय माहिती आहे का, कोणीच म्हणजे नंबर दिला तरी ते लोक उचलत नाहीत.
हां, माझ्याकडे वर्कआउट जे ते P D F P
आपल्याला
Hello
D F download केलेली सर मी.
नाही, हा पी डी एफ.
हां, जर काही अ, नाही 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 डाउनलोड तर केले, जर अ, अचानक तुम्ही सांगायचं सर कंपनी चेंज करून आपला कारवाई करता येईल ना सर, जर कंपनी चेंज झाली तर?
नाही येईल, पण आता काय माहिती का, ते शासनाच्या डोक्यामध्ये काय आहे हे कुणालाच माहीत नाही. पाठीमागं कंपनी म्हणजे वेंड ते वर्क ऑर्डर करताना डायरेक्टली मटेरियल तुमच्या शेतामध्ये इंस्टॉलेशन झाले
हो. हो हो.
आणि काहींनी कंपनी निवडलं, त्यांना मटेरियलचे फोन आले मला बसवायचे,
हो हो.
त्यांना मटेरियल बसवून दिले त्यावेळेस मग काय असं पण आहे ना.
आता काही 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 नाही, आता या अठरा तारखेला निवडली, त्यांचं सुद्धा वर्क ऑर्डर निघाले ना सर.
हो ना, हो ना. ते आता काही कंपनी Depend आहे, काय एम एस सी बीचा काही रोल नाही म्हणून ह्याच्यामध्ये, कंपनीच्या मनावर आहे आता मटेरियल
sir.
हां.
द्यायचं आहे का मग वर्क ऑर्डर काढून.
आणि काहींचे सात सप काहींचे सात सप्टेंबर वाल्यांची वर्क ऑर्डर निघाली नाही अजून.
सर, वर्क ऑर्डर कंपनी काढते की महावितरण?
Hello
वर्क ऑर्डर महावितरण काढत, वर्क ऑर्डर काढून कंपनीला देतं.
हां.
म्हणजे एम एस सी बीचा Work order निघाला.
sir. हॅलो.
हा, बोला.
हा सर, काय वर्क ऑर्डरची चोवीस तारीख होती लास्ट.
हां हां हां.
तर ती काय झाली वीस तारखेला, आता परत त्यानं वर्क ऑर्डर अठरा फेब्रुवारी पर्यंत लांबवली समजा.
त्या त्या बाबतीत
दोन दोन दिवस वर्क ऑर्डर, दोन दिवस वर्क ऑर्डर गायब केली त्यानं.
बरं, आणि त्याच्या पुन्हा डेट वाढवून टाकली परत.
हा, डेट वाढवून टाकली त्याच्यानंतर.
मग काय केलं माहिती का आता तुम्ही, तुम्हाला साठ दिवसाची मुदत दिली, बरोबर?
हो सर.
कंपनीने जर त्या साठ दिवसामध्ये जर ते इन्स्टॉलेशन जर नाही केलं तर त्या कंपनी बसते गव्हर्नमेंटच्या रूलनुसार.
हा सर. हा.
काय करते, तुमचे साठ दिवस व्हायच्या अगोदर ती वर्क ऑर्डर काढून घ्यायची, परत वर्क ऑर्डर रिइश्यू करायची काहीतरी कारण सांगून.
हो सर, तसंच केलं त्यांना.
मग ते ते तर तसं डोकं वापरले, कारण पॅनल्टी खूप लागली ते मग, कारण खूप शेतकऱ्याची तक्रार आणि पॅनल्टी पण खूप लागली, कारण त्याच्यामुळं त्यांनी एम एस सी बीला काही सांगायचं की बाबा यांच्या ह्याच्यामध्ये इश्यू आहे, ते डायरेक्ट मग रिइश्यू केली, डेट वाढवून दिली.
हो हो हो. पण हो ना, हो ना.
आता हे आता एक
वीस तारखेला चेंजेस झाले ते सर.
म्हणले बा की माझी वर्क त्यांना त्यांच्या पण बाबतीत तसंच होणार आहे, वर्क येईल आणि त्याच्या लांब लांब.
हो सर. हो, डेट आता चोवीस ला होते जैनची.
तुमची कोणती कंपनीची वर्क ऑर्डर होती? जैनची का?
हो.
आणि काय माहिती असेल अगर जी के असेल मटेरियल कंपनी एकमेकाला देऊन एकमेकाला हे करते, त्याच्या बाबतीत असं नाही की बाबा हीच कंपनीच मटेरियल देणार.
हा.
कुठल्या पण कंपनीचं कोणतं पण मटेरियल येतं, शक्तीला ओसवालचं येऊ शकतं, ओसवालला कंपनीचं येऊ शकतं. प्रीमियरनं शक्तीचं घेतलं होतं, म्हणजे शक्ती कंपनीनं प्रीमियर घेतलं, पुन्हा रेन्यूचं घेतलं, असं होऊ शकतं.
हा.
त्याचं काय नाही की हीच कंपनी तेच कंपनी. आता कोणती मीरा एक कंपनी होती वाटतं, मीरा कंपनीनं ओसवालचं वापरलं मटेरियल,
हम्म.
असं पण होऊ शकतं. त्यामुळं काही सांगता येत नाही कंपनीचं.
आता त्यांना सर वेंडरला कॉल केला तर ते म्हणतात पंधरा दिवसामध्ये मटेरियल येऊन जाईल. तसं एक दोन वेळेस मागं कॉल केला, ते पंधरा दिवसच सांगतात प्रत्येक वेळेस.
तुमचा जिल्हा कुठला येते?
आमचा बीड जिल्हा.
नाही आता प्रत्येक जिल्ह्यावाईज, तालुक्यावाईज, ह्याच्या वाईज, विभागावाईज थोडंसं वेगवेगळं वातावरण असतं.
हा. हा.
आणि त्यातून आपला बीड जिल्हा म्हणल्यानंतर तर ते सगळंच काम लांबलं होतं. झालं तर एका दिवसात होतं, नाही तर दोन महिने चार महिने लागतात. चालतं मग आज जे मोटर पंप संदर्भात आपण चर्चा केली आणि नक्कीच सगळ्यांना थोडी थोडी समजली असेल, नसेल समजली तर मला कॉल करा. फक्त दिव दिवसा चार नंतर केला तरी चालेल, कारण की मी पण जॉबलाच आहे. मग काही नाही, जरी मी बोलत राहतो, काही कुणाचे प्रश्न असतील तर थोडंसं उत्तर देऊन त्यांना सांगतो आपण संध्याकाळी बोलू. तुमचं काही काम असेल तर संध्याकाळी पण आपण बोलूया. उद्या आपण तुमच्या मनावरती काहीतरी विषय घेऊया, जसं मोटर पंपचा घेतला तसा आपण परवा दिवशी कुठला घेऊया इन्स्टॉलेशन संदर्भात किंवा मग एखादा विषय घेऊ जेणेकरून तुम्हाला तर आज इथं थांबूया.
Material.
Okay, good night.
Okay, good night sir.